राहुरी तालुक्यातील ख्रिस्ती धर्मियांचे पॅरिस असलेले स्नेहसदन चर्च येथे पवित्र मरियाची यात्रा उत्सव मोठ्या भक्तीने, मोठ्या उत्साहात साजरी करण्यात. ही यात्रा 1996 सालापासून राहुरी येथे सर्वप्रथम फादर आबा वाघमारे यांनी सुरुवात केली होती. या यात्रेला आतापर्यंत 30 वर्ष पूर्ण झाले होते. यात्रेसाठी यात्रेच्या 3 दिवस आधी नोहेमा भक्ती आयोजित करण्यात आली होती. या नोहेना भक्तीमध्ये पहिल्या दिवशी फादर किशोर विधाटे, केंदळ पॅरिस, तर दुसऱ्या दिवशी प्रकाश भालेराव व तिसऱ्या दिवशी फ्रान्सिस पटेकर, संगमनेर धर्मग्राम येथील फादर आणि या तीनही दिवशी ख्रिस्ती भाविकांना पवित्र मरियाचे नोहेमांचं प्रवचन सांगण्यात आलं. यात्रेच्या मुख्य दिवशी शनिवारी सायंकाळी पवित्र मरियाची मिरवणूक सजवलेल्या रथामधून जुने चर्च राजवाडा येथून स्नेहसदन चर्च येथे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये ख्रिस्ती भाविक मोठ्या संख्येने उपस्थित दिसले. त्यानंतर 6 वाजता स्नेहसदन चर्च येथे पवित्र मिसाचं अर्पण करण्यात आलं. या मिसाचे प्रमुख उपदेशक नाशिक धर्मग्रामचे प्रमुख याजक व उपदेशक बिशप बार्थल यांनी सर्व भाविकांना पवित्र मरियाविषयी उपदेश करून मिसा बलिदानाचा कार्यक्रम आयोजित केला. या पवित्र मिसा बलिदानामध्ये नगर, राहुरी फॅक्टरी व इतर धर्मग्रामातील फादर व सिस्टर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मिसा संपल्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचं स्नेहसदन चर्च वतीने आयोजन केलं होतं. या यात्रेनिमित्त राहुरी येथील स्नेहसदन चर्चवर विद्युत रोषणाई मोठ्या प्रमाणात केली होती. यावेळी डिग्रस, सडे, राहुरी, नांदूर येथील ख्रिस्ती भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यात्रेचं आयोजन राहुरी स्नेहसदन चर्च कमिटीचे सर्व सदस्य, चर्चेचे प्रमुख फादर राजू शेळके, संपत भोसले यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य करून या यात्रा महोत्सव आयोजित केला होता. NEWS 14 सह दीपक मकासरे.